डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर अवैध स्थलांतरितांना देशाबाहेर काढण्याची मोहीम सुरू केली होती. भारतातील अवैध स्थलांतरितांना घेऊन 3 विमाने आली आहेत. त्यानंतर मात्र आता डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे नागरिकत्व विकत घेता येणार असल्याची घोषणा केली. जगातील श्रीमंत व्यक्तींना 5 दशलक्ष डॉलर्स म्हणजे जवळपास 43 कोटी रुपये भरून अमेरिकेचं गोल्ड कार्ड्स विकत घेता येणार आहे. आधीच्या ग्रीन कार्डची जागा आता गोल्ड कार्ड्स घेणार आहेत. मंगळवारी ओव्हल ऑफिसमध्ये बोलत असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. ओव्हल ऑफिसमध्ये पत्रकाराशी बोलत असताना ट्रम्प म्हणाले की गोल्ड कार्ड्सच्या माध्यमातून आधीच्या EB-5 या योजनेची जागा आता गोल्ड कार्ड्स घेणार आहे. या माध्यमातून गोल्ड कार्ड्स घेणाऱ्यांना अमेरिकेचं कायमस्वरूपी नागरिकत्व दिलं जाईल. गोल्ड कार्ड्सच्या माध्यमातून ग्रीन कार्ड्स प्रमाणेच लाभ मिळू शकणार आहे. या योजनेबद्दलची अधिक माहिती 2 आठवड्यामध्ये जाहीर करू असं डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलंय. श्रीमंत लोक अमेरिकेत आल्यास त्यांच्या श्रीमंतीमध्ये आणखीन वाढ होईल, ते अधिक यशस्वी होतील, त्यांना इथले कर भरावे लागतील, इथल्या लोकांना रोजगार द्यावा लागेल. ही योजना अभूतपूर्व असं यश मिळवेल यामध्ये शंका नाही असंही डोनाल्ड ट्रम्प म्हणाले आहे. रशियन नागरिकांनाही गोल्ड कार्ड देणार का असा प्रश्न पत्रकाराने विचारला असता डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की हो, रशियन अब्जाधीशांनाही याचा लाभ मिळू शकतो. मी काही रशियन अब्जाधीशांना ओळखतो, ते चांगले लोक आहेत. किमान 1 दशलक्ष लोकांना गोल्ड कार्ड दिलं जाऊ शकतं अशी शक्यता या निमित्ताने वर्तवली जाते आहे. आधीच्या EB-5 योजनेअंतर्गत गुंतवणूकदारांना अमेरिकेतील व्यवसायामध्ये गुंतवणूक करून नागरिकत्व मिळवता येत होतं. 10 लोकांना पूर्णवेळ नोकरी मिळवून देण्याचं आश्वासन ग्रीन कार्ड योजनेमध्ये द्यावं लागत होतं. गोल्ड कार्ड योजनेद्वारे फक्त श्रीमंत लोकच तिथले नागरिकत्व घेऊ शकता, कारण गरीब लोक एवढी मोठी रक्कम देऊ शकत नाही. नागरिकत्वासाठी इतके पैसे देऊ शकणाऱ्या व्यक्तीचा साहजिकच मोठा व्यवसाय आहे, त्याच्याकडे खूप पैसा असेल, ते अमेरिकेमध्ये खूप पैसा खर्च करत असतील, ज्यामुळे तेथील लोकांना रोजगार मिळेल आणि ही लोक अमेरिकन सरकारला भरपूर कर देखील भरतील, त्यामुळे तिथली अर्थव्यवस्था मजबूत होईल. हे लक्षात घेऊन ट्रम्प यांनी ही योजना सुरू केली आहे.